Hello guys, welcome to my YouTube channel. माझी आजची रेसिपी आहे नॉनव्हेज रेसिपी. नॉनव्हेज रेसिपी कोणती आहे ते तुम्ही बघा. सगळ्यात प्रथम मी इथे नारळ घेतलेला आहे. नारळाचं वरचे शेंडे आहे ते काढून घेणार आहे. सगळे शेंडे काढून घेणार आहे, म्हणजे किसायला पण एकदम सोपं पडतो. खोबऱ्याचा नारळाचा जे चुरा आहे ते नाही पडत आहे खाली, त्यासाठी सगळं वरचे जे शेंडेफळ आहे ते मी काढून घेणार आहे. आणि सगळं काढून घेतल्यानंतर प्लेटमध्ये मी नारळ फोडून घेणार आहे. कोयत्याने नारळ फोडणार आहे. कोणी कोणी टोचणाने फोडतो, तर तसं नाही, मी कोयत्याने फोडणार आहे. इथे नारळ असं छान असं फोडून झालेलं आहे माझं. नंतर मी इथे नारळ सगळं किसून घेणार आहे. जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं किसून, जास्त पण नाही किसून घ्यायचं. आमच्या मालवणी लोकांना नारळ जास्तच लागतो, म्हणून आम्ही थोडंसं वाटणामध्ये जास्तच नारळ घेतो. नारळाचं प्रमाण आमच्या इथे जास्त प्रमाणात वापरला जातो. इथे बघा, माझा नारळ किसून झालेला आहे. थोडंसं जास्तच नारळ वापरते, कारण नॉनव्हेजला आम्हाला जास्तच नारळ लागतो, म्हणून मी जास्त वापरते. बघा, इथे ह्याच्याने एकदम बारीक असं किसून पण होतो. किसणीवर पण किसलं तरी पण चालेल, पण मी मुरलीवर अगदी पटकन होतो, म्हणून मी ह्याच्यावरच किसून घेणार आहे. तुम्ही पण बघा, इथे माझं खूप असं बारीक नारळ किसून झालेला आहे. त्याच्यानंतर मी इथे गॅस ऑन करून त्याच्यावर मी पॅन ठेवत आहे. पॅन ठेवल्याच्यानंतर इथे मी जे खडे मसाले घेतलेला आहे त्याच्यामध्ये तीळचा पण वापर केलेला आहे. तुम्ही पण तीळचा वापर करू शकता. तीळने थोडा घट्टपणा येतो सारला, म्हणून मी इथे तीळचा वापर केलेला आहे. नंतर मी इथे खोबरं वापरलेलं आहे. जे किसलेलं खोबरं होतं ते वापरलेलं आहे. इथे लसूण लसूण पण वापरणार आहे. इथे बघा, माझी रेसिपी तयार होते आहे. त्याच्यानंतर मी इथे कांदा वापरलेला आहे. कांदा पण थोडा मोठाच घेतलेला होता, थोडं कांद्याचं प्रमाण पण जास्तच आहे. आणि नंतर त्याच्यानंतर मी इथे खडे मसाले जे भाजून घेतलेले होते ते पेस्ट करणार आहे. आणि नंतर मी इथे जे खोबरं आणि लसूण नारळ किसून घेतलेलं होतं ते बारीक करून घेणार आहे मिक्सरने.
इथे मी खोबरं, लसूण आणि
कांद्याची पेस्ट तयार तयार करून घेणार आहे. अगदी सुकच अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. बघा, इथे माझी पेस्ट तयार झालेली आहे. खूप छान अशी पेस्ट तयार झालेली आहे. मी खोबऱ्याचा वापर पण थोडा जास्त केलेला आहे.
नंतर बघा तुम्ही वाटणामध्ये खोबऱ्याचं प्रमाण माझं जास्त आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसताना असं थोडं दिसतंय, पण माझं खोबऱ्याचं प्रमाण जास्त आहे. इथे मी सगळे मसाले टाकलेले आहे. मसाले टाकल्यानंतर सगळं मी मिक्स करून घेणार आहे छोट्या टीस्पूनने. बघा असं छान असं सगळं मिश्रण एकजीव झालेलं आहे. आणि नंतर इथे मी मिरची, लसूण आणि जिरं याची पेस्ट तयार करून घेणार आहे. खूप छान अशी पेस्ट लागते. जर आपण बोटीवर जर माशाची रेसिपी जर बनवत असू तर अशीच सगळे मसाले मिक्स करूनच त्याचा वापर करतात. ते वाटण वगैरे नाही, अशीच रेसिपी तयार करतात. ती रेसिपी खायला पण छान लागते. एक दिवस तरी मी तुम्हाला नक्की दाखवेन ती रेसिपी. नंतर मी इथे भाकरीचं पीठ मळून घेणार आहे. भाकरी बनवण्यासाठी मी इथे ज्वारीच्या पिठाचा वापर केलेला आहे. ज्वारीचं पीठ खूप छान असं भाकरी लागते ही. तुम्ही पण एकदा ह्या प्रकारे भाकरी ही बनवून बघा. ज्वारीची भाकरी आहे, खायला पण सॉफ्ट आहे आणि एकदम छान लागते, अशी चवीला पण छान आहे. बघा इथे मी कणिक सगळं मळून घेतलेलं आहे भाकरीसाठी. खूप छान अशी झटपट अशी भाकरी होते, काही टाईम नाही लागत, पटापट अगदी भाकरी तयार होते आहे. मी इथे कणिक मळून गेल्या घेतल्याच्या नंतर मी इथे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे भाकरी बनवण्यासाठी. असे छान असे गोळे तयार करणार आहे. आणि नंतर मी इथे ही भाकरी अशी थोपटून घेणार आहे. आता तुम्ही लाटून करता का थोपटून करता ते तुमच्यावर डिपेंड आहे, असं काही नाही. ज्याला ज्या पद्धतीने जमते त्याला त्याच पद्धतीने करायची. मला अशीही जमते आणि लाटून पण जमते, म्हणून मी जास्त असं असं थोपटूनच करते, कारण ही अगदी पटकन रेसिपी होते. कारण लाटून थोडंसं तुटण्याचे पण चान्सेस असतात मध्येतून असे क्रॅश, कारण जास्त दिवस असे पिठाला झाले तर थोडे साईडने असे कडा कडा जातात, म्हणून मी असं थोपटूनच घेते आहे. आणि मीडियम साईजमध्येच माझी भाकरी आहे. तर इथे भाकरी मी तव्यामध्ये टाकलेली आहे आणि नंतर वरून पाणी लावणार आहे. पाणी लावल्यानंतर खूप छान असे शेकून निघते, म्हणून त्यासाठी भाकरीला पाणी लावते आहे. आणि भाकरी सहसा माझी नरमच असते, एकदम सॉफ्ट अशी. बघा इथे भाकरी माझी साईडने खूप छान अशी परतून घेते मी.
खूप छान अशी भाकरी तयार होते आहे. आणि नंतर मी इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी त्याच्यानंतर मी इथे असे कांदे चिरून घेणार आहे, कारण ग्रेव्ही बनवण्यासाठी कांद्याचा वापर करणारच आहे. नेहमी असं लसूण लसणाची फक्त फोडणी देते मी, पण आज कांद्याचा वापर करणार आहे. कांदे पण असे मी बारीक चिरून घेणार आहे. बघा अशी छान अशी रेसिपी आहे. इथे मी असे बारीकच कांदे चिरून घेतलेले आहेत. वाटण करताना पण मी बारीकच कांदे चिरून घेते आहे, कारण सवय झालेली आहे बारीक चिंदे कांदे चिरण्याची. बघा इथे माझे कांदे चिरून झालेले आहेत. इथे माझे सगळे कांदे मी फटाफट असे चिरून घेतलेले आहेत. आता कांदे चिरून घेतल्यानंतर मी इथे लसूण साफ करून घेणार आहे, कारण लसूणशिवाय कोणत्याही गोष्टीला मजा नाही. कारण लसणाने स्मेल पण खूप छान लागतो आणि जे आपलं जेवण आहे ते लवकर असं बांबत काय आंबलेलं वगैरे होतो ना, तसं आंबलेलं होत नाही आहे. त्यासाठी लसणाचा वापर जास्त करायचा आहे. आणि लसूणने तडका दिला तर त्याची स्मेल पण खूप छान लागते, म्हणून लसणाचा वापर जास्त करायचा आहे. बघा इथे माझा लसूण पण साफ करून झालेला आहे. तर लसूण साफ करून झाला, बघा इथे लसूण साफ झाल्यानंतर मी इथे अद्रक चिरून घेणार आहे, बारीक बारीक त्याचे स्लाइस करून घेणार आहे. कारण हे पण मी बारीक चिरून घेतल्याच्यानंतर त्याचे थोडंसं मी असं बारीकच चिरून घेते आहे. तुम्हाला पाहिजे तर किसून पण घेऊ शकता, पण मी इथे बारीक बारीक छोटे छोटे असे स्लाइस करून घेतलेले आहेत. लसूणचे पण आणि अद्रकचे पण छोटे छोटे असे स्लाइस करून घेतले. सगळं स्लाइस करून घेतल्याच्यानंतर मी इथे गॅसवरती भात ठेवलेला होता, ते भात पण तयार झालेला आहे. बघा इथे त्याच्यानंतर मी इथे चिकन साफ करून घेणार आहे. चिकन हाफ के जी असं चिकन आहे, तर मी चिकन इथे साफ करून घेणार आहे. त्याच्या साफ केलेलाच असतो, थोडंफार आपण पण साफ करायचं आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. कारण हे कारण की की चिकन या रेसिपीला स्मेल वगैरे येते, त्यासाठी इथे स्मेल येते म्हणून मी दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घ्यायचं. आणि इथे लेग पीस आहे, लेग पीसला पण मी असे स्लाईस करून घेतलेले आहेत, उभं असं चिरून घेतलेले आहे सुरीने. इथे पण चिकन पण साफ करून घेतलेलं आहे. आता मी ते स्वच्छ दोन तीन पाण्यात असं जास्त स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. नंतर मी इथे कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलं आहे, खडे मसाला टाकले, कांदा टाकलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे चिकनला आलं लसूणची पेस्ट लावून घेणार आहे. पेस्ट ह्याच्यासाठी लावायची की उग्र असा वास येत नाही, त्यासाठी पेस्ट लावून घेतलेली आहे. आणि नंतर मी इथे टोमॅटो टाकणार टाकलेला आहे. टोमॅटो टाकल्याच्या नंतर छान असं कांदा पण ब्राऊन होईपर्यंत परतवायचं आणि टोमॅटो असं बारीक होतोच आहे ग्रेव्हीमध्ये, त्याच्यामुळे टोमॅटो तुम्ही कसंही चिरा ते बारीक होऊनच येणार आहे. आणि इथे मी वाटण करून घेतलेलं होतं, ते वाटण मी इथे त्याच्यामध्ये टाकत आहे. त्याच्यानंतर मसाले आहेत, ते मसाले मी टाकून घेतलेला आहे आणि सगळे मिश्रण एकजीव करून घेणार आहे. मिश्रण सगळं एकजीव करून घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे चिकन साफ केलेलं होतं आणि जे पेस्ट लावलेली होती ते त्याच्यामध्ये मी टाकणार आहे ग्रेव्हीमध्ये. आता बघा इथे मी चांगलं असं वरखाली असं ढवळून घेणार आहे चिकन, जेणेकरून जे आपला मसाला आहे ते मसाला त्याला लागला पाहिजे म्हणून चांगला सगळीकडे मिक्स करून घेणार आहे. आणि चिकन असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर सगळं मंद आचेवरच करायचं आहे, कारण गॅस पण एकदम फास्ट नाही करायचं, कारण चिकनला पाणी सुट सुटतं. आणि नंतर मी त्याच्यामध्ये त्याच्यावर एक प्लेट ठेवणार आहे, प्लेटवरती पाणी टाकणार आहे आणि मंद आचेवर ही रेसिपी मी करणार आहे. आता बघा चिकनला पण खूप छान असं पाणी सुटलेलं आहे. चिकनला लवकर शिजतो, चिकन शिजायला काही टाईम नाही लागत. अशी माझी रेसिपी तयार झालेली आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, see you tomorrow. Bye bye.